हाय.
रोजची कामाची जी सुरुवात आहे ती जवळजवळ सगळ्यांचीच कॉमन असते, कारण ज्या काही दैनंदिन गरजा आहेत त्या सगळ्यांच्या सारख्या असतात.
Welcome back to Shreenithi channel. Shreenithi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजले सात. एका साईडला लावले मी वॉशिंग मशीन आणि एका साईडला ठेवला आहे चहा. काल मला खूप उशिरा चहा मिळाला, दूध नव्हतं, दूध खराब झालेलं. तर आता मी सकाळी उठल्या उठल्या एडिटिंग केली. एडिटिंग झाल्यानंतर मी अपलोड केले व्हिडिओ यूट्यूबला आणि त्यानंतर ठेवला चहा. साईडला लावली वॉशिंग मशीन. परत रिपीट झालेला असेल माझा शब्द. भांडी पडलेली आहेत. काल लवकर झोपल्या कारणाने मला भांडी घासता नाही आली. लाईट गेली होती आणि लाईट गेल्यानंतर मग मी झोपून गेलेले. कधी झोप लागली मला कळलंच नाही. तर रात्री साडे अकरा, अराऊंड साडे अकरा झाले असतील त्यावेळेस आलेला मला जोशना मॅडमचा कॉल. जोशना मॅडमचा कॉल मी रिसीव्ह नाही केला आणि सेकंड टाईम मी कॉल बॅक केला त्यांना, तर बघितलं कॉल का केला विचारलं तर सांगतात की मॅडम तुम्ही फेसबुकला, व्हॉट्सअपला सगळीकडे स्वप्नील ढसाळ यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि माझा वाढदिवस होता, मला शुभेच्छा नाही दिल्या. मला समजलं त्यांचं, कारण त्या हर्ट झालेल्या होत्या. सोबत राहिलेल्या माझ्या, चांगलं काम आहे त्यांचं, खूप छान त्यांची साथ आहे मला आणि मी त्यांना विश नाही केलेलं वाढदिवस. तर साहजिक आहे त्यांचं मला चिडणं, कारण अपेक्षा असतं जेव्हा आपण एकमेकांच्या सानिध्यात असतो तर एकमेकांकडनं अपेक्षा असतात. तर मी सॉरी बोलले त्यांना रात्री फोन आल्यावर आणि रिलाईज झालं मला आता की खरंच माझी खूप मोठी चूक झाली. लहान सहान गोष्टी असतात, आपल्याशी लोकं जे जुळलेले असतात त्या लोकांचा नेहमीच लहान सहान गोष्टीमध्ये सहभाग करायला पाहिजे, कारण ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या हर्ट करणाऱ्या असतात. विश त्यांची जी अपेक्षा आहे की मी त्यांचा म्हणजे दरवर्षी मी त्यांचा वाढदिवस साजरा करायची, म्हणजे मी प्रत्येकाचाच करते, माझा माझी ती सवयच आहे. तुम्ही बघत असाल एकाचाही वाढदिवस मी सोडत नाही, जे जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत तर त्या लोकांना मी विश करतेच करते. पण काल डोक्यातनं गेलं माझ्या. खरं तर दोन हजार तेवीसपासून थोडंसं माझा माइंड जो आहे तो व्यवस्थित काम करत नाही आहे. स्पष्ट बोलायचं म्हणजे काही कारणास्तव करत नाही आहे. तर त्याची जाणीव मला आहे आणि इतरांनाही आहे जे माझ्या सानिध्यात आहेत, कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते जाणून आहेत की दोन हजार तेवीसपासनं मॅडमचं जे काही अगोदरची लाईफ होती आणि आत्ताची लाईफ खूप डिफरंट आहे. तर असो आला मला आता दम, मी घेते चहा, चहा होईल थंडा. तर सांगायचं म्हणजे हीच गोष्ट आहे की लहान सहान गोष्टी असतात त्या जपायला पाहिजे, तेव्हाच कुठलंही नातं टिकून राहतं, मग ते कुठलंही नातं असो. जोशना मॅडम माझ्या म्हणजे आपल्या याची नाही आहे, दुसऱ्या कास्टची आहे, तरीही दोघींची खूप छान बॉन्डिंग आहे. माझी तशी सगळ्यांचीच बॉन्डिंग होते. माझं असं कधीच होत नाही आहे की दुश्मन जरी असला तरी मला सोडत नाही. <laughs> सांगायचं आहे की दुश्मनही मला कॉल करतात, काय मीरा तुझं काय चाललं आहे, फोन करत नाही, कुठे आहेस, बरंच काही असे. आणि बरं वाटतं की मी जशी आहे तशीच आहे, ओरिजिनल आहे. स्वतःला मी चेंज करत नाही. लोकांना मी लोकांसाठी कधीच चेंज होणार नाही आहे. लोक मला काही दिवस बोलतील अशी आहे तशी आहे, मुफट आहे, पण त्यानंतर त्यांना रिअलाईज होतं की नाही, ही जी आहे ती ओरिजिनल आहे. कोमल शहाचं काम केलेलं आहे, तिच्याकडे काही पैसे होते ते मी काम कंप्लीट केलेलं. जे काही माझे दुश्मन होते तेही माझे दोस्त बनलेले आहेत. तर.